घेतो की मी एक जबाबदार वाचक म्हणून आपल्या समाजातील महत्त्वाच्या मुद्द्यांची, ज्ञानाची आणि संस्कृतीची माहिती प्राप्त करण्यासाठी वाचन करीन. पुस्तक, लेख आणि इतर स्रोतामधून मिळणाऱ्या ज्ञानाचा आदर करीन आणि ते इतरांसोबत सामायिक करीन. मी वाचनाचा प्रसार करून आपल्या समाजाच्या बौद्धिक विकासात हातभार लावीन. वाचन ही केवळ माहिती मिळवण्याची प्रक्रिया नसून विचारशीलतेची, संवादाची आणि ज्ञानाच्या प्रसाराची साधना आहे, हे मी जाणून घेईन. जय हिंद. हात नीचे.